दुसरा पुकार. चला पटकन. पुढचे योगेश वाघमोडे, नावरा लाल काशोम, मॅट जवळ यायचे पैलवान. मच्छिंद्र चोरे डोंगरगड, निळा काशोम, मॅट जवळ या पटकन. अभिषेक पवार, अभिषेक, अमोल धुमाळ, अभिषेक पवार. हा, योगेश वाघमोडे आहेत का? योगेश वाघमोडे आखाड्याजवळ या पटकन. योगेश लाल काशी परिधान करा, तयार एकदम. मच्छिंद्र चोरे डोंगरगड आणि त्यानंतर आकाश पांढरे आंधळगाव आणि ज्ञानेश्वर येलभर मोठीवाडी निळा काशुम आणि लगेच मुलींच्या याच्यानंतर दोन कुस्त्या. शरदराव गायकवाड विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर सन्मान्य भरतप्पा फराटे पाटील श्रीनाथ डेअरीचे विद्यमान चेअरमन हेही आवर्जून उपस्थित आहेत. आणि पहा या गटावर जे बक्षीस आहे राजीव वसंतराव फराटे पाटील, मंगलदास आप्पा बांदल, गोविंद तात्या फराटे पाटील, विश्वास काका रामराव फराटे पाटील, एकनाथ बंधू रामराव फराटे पाटील यांच्याकडून रोख पंधरा हजार एक. शिरूर उपविजेत्याला सुद्धा पैलवान ज्ञानेश्वर प्रभू माऊली आबा कटके, जिल्हा परिषद सदस्य पुणे यांच्याकडून हिरो एच एफ डिलक्स गाडी कैलासवासी किसनराव भाऊ फराटे बाबुराव फराटे यांच्या स्मरणात मदनदादा किसनराव फराटे पाटील यांच्याकडून रोख बारा हजार. आणि शिरूर केसरी महिलांसाठी कैलासवासी पैलवान प्रसिद्ध पैलवान चांगदेव आबा हुलगुंडे यांच्या स्मरणात सौ रेखाताई मंगलदास अप्पा बांदल जिल्हा परिषद सदस्य पुणे यांच्याकडून मानाची चांदीची गदा. प्रदीप दादा विद्याधर कंद जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष यांच्याकडून बुलेट गाडी. खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील, खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील अकरा हजार एकशे अकरा. कैलासवासी विठ्ठलराव विनायकराव फराटे पाटील यांच्या स्मरणात खंडेराव विठ्ठलराव फराटे पाटील अकरा हजार मुलींसाठी अकरा हजार एकशे अकरा. त्याचबरोबर अडतीस किलो वजनासाठी पहा तीन हजार. कैलासवासी गंगाराम आबाजी कांबळे यांच्या स्मरणात प्रल्हाद गंगाराम कांबळे श्री भीमराव गंगाराम कांबळे यांच्याकडून रोख तीन हजार. विजेत्याला उपविजेत्याला कैलासवासी पैलवान बबनराव बाबाराव भंडा भडांगे व कैलासवासी पैलवान भाऊसाहेब बाबाराव भडांगे यांच्या स्मरणात भडांगे परिवाराच्या वतीनं सत्तावन्न किलोची एक कुस्ती राहिली होती मगाची.
अभिषेक कांबळे मांडवगण रेड काशो, मयूर थोरवे मुखई ब्लू काशो. कुठे टोपी? अरे इकडे दे बाबा, इकडे इकडे द्या, दोन टोप्या द्या इकडे. चला सत्तावनचे पैलवान तयार होऊन यायचे पटकन मगाचे. चला असे दानशूर मंडळींना प्रत्येक गटाला आता भरपूर देणगीदार आहेत प्रत्येक गटाला. सायंकाळच्या सत्रात सगळ्यांचा नामोल्लेख केला पाहिजे. आता आटोक्यात आपल्याला आणायचे. पुकारली ती सत्तावनची पुकारली, पैलवान तयार आहेत. आणि पहा, आणि खरोखर दानशूर मंडळी हस्तस्य भूषणम दान आणि पैलवान केला आणि भरंदूम केला दिलेलं दान, त्याचा आनंद वेगळा असतो. एक कारण हे फक्त खेळापुरतं कार्य नाही, कारण हे समाज कार्य आहे, हे राष्ट्रकार्य आहे, हे राष्ट्राचं कार्य आपण करतोय. त्यामुळं अनेक देणगीदार. आणि तेहतीस अडतीस किलोला हे बक्षीस होतं. आता तेहतीस किलोला रमेशराव संभाजीराव गव्हाणे यांच्याकडून दोन हजार, रावसाहेब चातुर चौगुले यांच्याकडून दीड हजार. तेहतीस किलो छोट्या मल्लांसाठी बक्षीस आहे. पहा, महिला विभागातील सन्माननीय बक्षीस जाते पैलवान गोरख माणिकराव चौगुले यांच्याकडून नऊ हजार एकशे अकरा खुल्या गटाला रोख बक्षीस. पंचावन्न किलो विजेत्याला सात हजार नंदकुमार शिवाजीराव पवार यांच्याकडून, उपविजेत्याला सहा हजार कैलासवासी अण्णासाहेब शांताराम चौगुले यांच्या स्मरणार्थ विकास अण्णासाहेब चौगुले यांच्याकडून. अठ्ठेचाळीस किलोसाठी विजेत्याला पाच हजार कैलासवासी तुळशीराम सखाराम घाडगे यांच्या स्मरणार्थ सन्मान्य शैलेश सुरेशराव घाडगे सरदार यांच्याकडून. उपविजेत्याला तीन हजार रोख कैलासवासी अमोल नानासाहेब फराटे इनामदार यांच्या स्मरणार्थ अतुल नानासाहेब फराटे इनामदार यांच्याकडून. चाळीस किलोसाठी कैलासवासी विक्रमराय सयाजी चौगुले यांच्या स्मरणार्थ दत्तात्रय विक्रम चौगुले यांच्याकडून तीन हजार, उपविजेत्याला दोन हजार कैलासवासी सुनीताताई भाऊसाहेब चौगुले यांच्या स्मरणार्थ दत्तात्रय विक्रम चौगुले यांच्याकडून हे बक्षीस आहे. आणि पंचेचाळीस किलो पुरुष गटासाठी विजेत्याला पाच हजार पैलवान दिनकरराव बाळासाहेब को कोळपे यांच्या स्मरणार्थ खंडेराव बाळासाहेब कोळपे आणि गंगाराम बाळासाहेब कोळ कोळपे यांच्याकडून. कैलासवासी ज्ञानोबा रामजी फराटे यांच्या स्मरणार्थ आणि चिगर पहा डॉक्टर धनंजय ज्ञानोबा फराटे यांच्याकडून चार हजार पंचेचाळीस किलो पर्यंत. आणि असा खेळ आहे. वा, टाळ्यांचा कडकडाट न सांगता झाला. चला पुढचे संपलेल्या कुस्तीमध्ये धुमाळवाडीचे पैलवान अमोल धुमाळ हे पैलवान विजयी. योगेश वाघमोडे पहिला पुकार. चला आतमध्ये.